सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर चला आपण गोपीबाई कशी शिवायची ती बघूया लाईव्ह मध्ये. तर चला आपण सुरुवात करूया आता ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. तर हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, 30 इंच छातीचा. तर सुरू करूया आपण. क्लिअर दिसते. या सर्वांनी पटापट लाईव्ह. ही बाही मी कट करून घेतलेली आहे बघा. जे तुमचं बाहीचं माप आहे ते टाकून घ्यायचे आपल्याला. हे बघा, हे बाहीचं माप आहे बघा 5 इंच 4.5 इंच, तर मी 5 इंच घेतलेला आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये खाली जाईल आणि अर्धा इंच वरती जाईल. तर बघा, या दोन बाह्या मी इथं तयार करून घेतल्यात. तर सुरू करूया आपण. बघा, 5.5 इंच मी हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो घेतलेला आहे उंचीला. तर बघा, स्टार्टिंगला आपल्याला ही जी आपली बाही आहे ती आपल्याला घ्यायची आता अशी ठेवून. वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे गोपीबाई शिवण्याच्या. तर जी सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. ओके, तर आता आपण सुरू करू. 1 इंचापर्यंत आपल्याला सरळ शिलाई घ्यायची आहे. ओके, त्यानंतर सुई आपली आतल्या साईडला ठेवायची. त्यानंतर आपल्याला अशा प्लेटा टाकून घ्यायच्या माझ्या साईडला किंवा तुम्ही ह्या साईडला सुद्धा टाकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा टाकून घ्यायच्यात बघा.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. आपल्याला शिवायची गोपीबाही. तर खाली अस्तरचा कपडा ठेवून घेतलाय मी, त्यावरती चालू आहे बघा चुन्या पाडायच्या. अशा प्लेटा आपल्याला टाकून घ्यायच्यात बघा. 30 इंच छातीचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. ह्या पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या छान. अशा प्लेटा टाकून घ्यायच्यात बघा. तुम्ही दाबाच्या इकडच्या साईडने सुद्धा प्लेटा टाकून घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला.
तर बघा ह्या पद्धतीने आता वरच्या साईडनं आपल्याला अशा प्लेटा टाकून घ्यायच्यात बघा. जसं आपण टाकल्या तशाच वरच्या साईडनं पण टाकून घ्यायचं. खाली अस्तर बघायचं आहे आपलं. असं मी पूर्ण एक एक करून पूर्ण प्लेटा टाकून घेते बघा. खूप छान असं लुक आपल्या गोपीबाईचं येतंय. छान असं सिल्की कपडा आहे हा, मस्त वाटत्या बाह्या याच्या. याला खालून आपल्याला लेस लावायची गोट दंड घेराच्या साईडनं बघा. अशा आपण प्लेट टाकून घेतल्यात. हे बघा एक बाही आपण तयार करून घेतली बघा. अशा पद्धतीने आता आपण जिथं शिलाई बसली नाही तिथं अजून शिलाई टाकून घेते. आणि बघा आता साईडचा जो कपडा राहिलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
बघा ह्या पद्धतीने आपली ही बाई अशी चुन्या पाडून घेतल्यात बघा मी. आता आपल्याला खाली लेस लावायची. ही काही त्या ब्लाऊजची लेस आहे, याची मी आता डबल फोल्ड करते आणि आपल्याला लावायची आहे. लेस काही पुरेशी होत नाही, आपण याला पायपिंग करूया. तर हा कपडा आहे माझ्याकडे शिल्लक, अस्तरचा कपडा घेतलाय मी हा. याच्यात आपण पट्टी तयार करूया 1 इंचाची आणि याला पट्टी मारून घेऊया आणि नंतर त्यावरती आपण लेस लावून घेऊ.
तर बघू शकता.
या पद्धतीने आता ही पट्टी ठेवून घ्यायची.